दादाजी भुसे यांचा आज माळमाथा दौरा अचानक शाळांना दिल्या भेटी आज चिकलहोळे ते माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांचा आभार दौरा उत्साहात संपन्न झाला तालुक्यातील जनतेने विकासाच्या वाटचालीला पाठिंबा देत निवडणुकीत अभूतपूर्व असा विजय मिळवून दिला या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने भुसे साहेबांनी चिकलओहोळ गावाला भेट देऊन ग्रामस्थांचे आभार मानले गावात त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले गावातील नागरिकांच्या वतीने साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी ग्रामस्थांना संबोधित करत त्यांनी सांगितले आपण दिलेल्या भरघोष पाठिंब्यामुळेच हा विजय शक्य झालाय हा विजय केवळ माझा नसून आपल्या सर्वांच्या एकजुटीचा आणि विकासासाठीच्या संकल्पाचा विजय आहे यावेळी शिवसेनेचे शेंदुर्डी नाडे चिकलोहोळीतील पदाधिकारी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे मालेगाव आशीर्वाद कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं वेळ प्रसंगी स्वतःच्या घरची कामं बाजूला ठेवून त्यांनी महायुतीचा प्रचार केला आणि त्यामुळेच अनुष्यबाणाला प्रचंड प्रमाणात आशीर्वाद आपल्या या तालुक्यातल्या जनतेने दिलेले <स्थ> आहे आणि म्हणून आपल्या सर्व गावाच्या ग्रामस्थांचा मी आभार व्यक्त करतो आजच्या या संगी उपस्थित आदरणीय भिका नाबा शेळके साहेब माननीय माऊली सुनील भाऊ देवरे इकडे नाना आहेत सन्ना आहे लकी भाऊ आहे आमचे सर्व ग्रामस्थ आहेत आमचे देशमुख साहेब आहेत शिंदे साहेब आहेत सगळे पदाधिकारी आहेत आपले सरपंच उपसरपंच ग्राम पंचायत खर म्हणजे शाळेचे कार्यक्रम आज आपल्याला काही अपेक्षित नव्हते पण आपल्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान स्वागत केलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं आभार आपल्या सर्व मी आभार मानतो मला वाटतं सर बोलत होते आता <laughs> आपल्या मालेगाववर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्याच्या आदेशानुसार ही जबाबदारी देण्यात आलेली आहे प्रामुख्याने पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत तिथपर्यंत आपली जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या भारताचा नागरिक घडवणं हेच एक वय असत की त्या वयामध्ये त्याचे विचार त्याचे आचार त्याची वागणूक जे स्वप्न आपल्या सर्व भारतीयांनी पाहिलेले की आपल्या देशाला महासत्ता बनवायचा आहे तर तो खरा नागरिक घडवण्याची जबाबदारी आणि हे वय ती जबाबदारी आता आपल्या मालेगावर आहे यापूर्वीच्याही काळामध्ये अनेक महानुभावांनी चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून त्या चांगल्या कामाची परंपरा आपल्याला पुढे न्यायची जबाबदारी आहे आणि सर निश्चितपणे माझी सर्व शिक्षक बांधवांना पण विनंती असणार आहे ज्या काही चांगल्या संकल्पना आपल्या असतील तर त्या तुम्ही एक मित्र नात्याने संकल्पना पुढे ने नेण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू शेवटी आपलं उद्दिष्ट कुटुंबाच्याही त्या विद्यार्थ्याला जसं खाजगी चिखलवळणे तर ऑलरेडी चांगला सपोर्ट केलेलाच आहे परंतु मी प्रत्येक गावाला पहिले ही विनंती करणार आहे आणि जेव्हा या दोन दिवसाच्या नंतर महाराष्ट्रव्यापी मी जेव्हा बोलायला जाईल तर पहिले माझं घर दुरुस्त करणं ऑलरेडी घर चांगलं काम करता येईल शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आता काही अनेक चांगल्या संस्था आहेत ते चांगलं काम करत आहेत जे चांगलं काम करतायत त्यांना शाबासकी त्यांचं कौतुक करणं त्यांना प्रोत्साहन देणं आणि जे थोडे पाठीमाग असतील तर त्यांना पण पुढे नेण्याच्यासाठी ने सपोर्ट करणं हे आपलं धोरण पुढच्या काळामध्ये असणार आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की शाळेला तुम्ही सहकार्य करा अनेक गोष्टी आपण करू शकतो आणि त्या माध्यमातन आपल्या शाळा चांगल्या करू शकतो मी सर्व शिक्षक बांधवांना पण सोबत घेणार आहे विश्वासात घेणार आहे आणि म्हणून आपली मालेगावची काम करायची पद्धत आहे बोलण्यापेक्षा कृतीतून काम करणार येणाऱ्या काही महिन्यांमध्ये राज्यव्यापी चांगले बदल या क्षेत्रामध्ये झालेले तुम्हाला दिसून येते मला वाटतं जिथपर्यंत मालेगावच्या विकास कामांचा विषय परत एकदा मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आपले महायुतीचेच आहेत आणि त्याच्यामुळे मालेगावचा विकासाचा जो गाडा निघालेला आहे जो रथ निघालेला आहे तो आणखी जोमाने पुढे जाईल आपल्याला बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही हे पण मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो निवडणुकीच्या काळामध्ये जे शब्द प्रयोग आपण केलेले आहेत नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाचा विषय असेल येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्हा निर्मितीचा विषय असेल येणाऱ्या काळामध्ये मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज हे जे शब्द प्रयोग आपण केलेले आहेत आणि मग नेहमीप्रमाणे सुख दुःख तर आहेतच काही गाव पातळीवरची विकास कामात आहेतच हे सर्व विषय पुढे नेण्याचं काम आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू मला वाटत मी वेळेचं भान ठेवतो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका